हंबरुण वासराले चाटती जवा गाय, तवा मले तिच्यामध्ये दिसती माझी माय, र दिसती माझी माय. हंबरुण वासराले. आया बाया सांगत होत्या होतो जवा ताना, दुष्काळात मायेच्या माझ्या आटला होता पान्हा. पिठामधी पिठामधी पाणी टाकून मले पाजत जाय, तवा मले पिठामध्ये दिसती माझी माय, रे दिसती माझी माय. हंबरुण हंबरुण. काट्या कुट्या वेचायला माय जाई राणी, पायात नसे वाहन तिच्या फिरे अनवाणी. काट्या कुट्या काट्या कुट्यालाही तिचा मानत नसे पाय, तवा मले काट्यामध्ये दिसती माझी माय, रे दिसती माझी माय. हंबरुण वासराले, हंबरुण हंबरुण वासराले चाटती जवा गाय, तवा मले गाईमध्ये दिसती माझी माय, र दिसती माझी माय. बाप माझा रोज लावी माईच्या माग टुमन, बस झालं शिक्षण आता घेऊ दे हाती रुमन. शिकून शान शिकून शान शिकून शान कुठं मोठा मास्तर होणार हाय, तवा मले मास्तरमध्ये दिसती माझी माय, रे दिसती माझी माय. हंबरुण वासराले हंबरुण. दारू पिऊन माये मारी जवा माझा बाप, थर थर कापे आन लागे तिला धाप. कसायाच्या कसायाच्या दावणीला बांधली जशी गाय, तवा मले गाईमधी दिसती माझी माय, रे दिसती माझी माय. हंबरुण वासराले. बोलता बोलता एकदा तिच्या डोळा आलं पाणी, सांग म्हणे राजा तुझी कवा येईल राणी. भरल्या डोळ्या भरल्या डोळ्या भरल्या डोळ्यान कधी पाहिन दुधावरची साय, तवा मले साईमध्ये दिसती माझी माय, हंबरून वासराले हंबरून. म्हणून म्हणतो आनंदान भरावी तुझी वटी, पुन्हा एकदा जन्म घ्यावा माये तुझ्या पोटी. तुझ्या चरणी, तुझ्या चरणी ठेवून माता धराव तुझ पाय, तवा मले पायामधी दिसती माझी माय, र दिसती माझी माय, हंबरून वासराले हंबरून, हंबरून वासराले चाटती जवा गाय, तवा मले तिच्यामध्ये दिसती माझी माय, र दिसती.